राजगोळ पालक रस्ता, अंतर्गत रस्ते, अंतर्गत रस्ते, अंतर्गत गटारी, अंतर्गत गटारी. विकास नाही, रोड नाही. विकास नाही, रोड नाही.
प्रभाग क्रमांक आठ मधील लक्षतीर्थ वसाहतीच्या पश्चिम बाजूस चंबूखडी येथील चिंतामणी पार्क, शिक्षक कॉलनी, एस टी कॉलनी, शिवशंभो कॉलनीमधील सर्व मतदारांनी आज आंदोलन करत येणाऱ्या महापालिका निवडणुकीवर मतदान करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. गेली वीस पंचवीस वर्ष या भागामध्ये अनेक लोक वास्तव्यास आहेत. kolhapur महानगरपालिकेचा कर न चुकता भरून देखील महापालिका प्रशासनाकडून येण्या जाण्यासाठी मुख्य रस्ता, कॉलनी अंतर्गत रस्ता, गटर्स नसल्याने त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. वारंवार प्रशासनाला, नेते मंडळींना कळवून देखील प्रशासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आली नसल्याने येथील रहिवाशांनी आंदोलन करत येणाऱ्या महापालिका निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. जर प्रशासनाने आमची कोणतीही दखल घेतली नाही तर या परिसरामध्ये राहणारा एकही मतदार या महापालिका निवडणुकीमध्ये मतदान करणार नाही. नाही विकास, नाही रस्ता तर मतदान नाही असे फलक जागोजागी लावले असून तीव्र शब्दात महापालिकेचा निषेध केला जातोय.
भागात राहतोय. हा भाग आहे की अ, जो लक्षतीर्थचा बॅक साईड आहे तो त्या भागा, हा पश्चिम भाग, त्यामध्ये रस्ते नाही आहेत, गटारे नाही आहेत, परत अ, लाईटची पण सोय नाही आहे, कारण लाईट जी आहे ते भागात आहे, वरून र- मसोबापासून रस रस्त्याची सोय नाही आहे. त्यामुळे रस्ता इतका खराब आहे की चालणं सुद्धा मुश्किल आहे. त्यामुळे येणं जाणं, परत पेशंट नेणं आणणं, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. रस्ता नाही आहे, बरीच वर्ष, जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले रस्ता नाही आहे. त्यामुळे ह्या रस्ता झालाच पाहिजे. रस्ता झाला तरच आमचं मतदान आहे. जर मस- मतदान अ, रस्ता नाही झाला तर आम्ही मतदानाला बहिष्कार टाकणार आहे. आणि हे सगळ्यांच्या मताने आम्ही ठरवून सगळ्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही मतदानाला बहिष्कार टाकले आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.